रणरागिणी न्यूजमध्ये आपले स्वागत. भाषणादरम्यान गिरीश महाजन यांनी बाबासाहेब आंबेडकरांचे नाव न घेतल्यामुळे वनरक्षक विभागातील दोन महिला कर्मचारी यांनी गिरीश महाजन यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
मजबूत आणि चांगल्या पदावर असणारा व्यक्ती अशी चूक करावी हे तर ग्राह्यच नाही धरत. जर संविधान म्हटलं तर बाबासाहेब नाकारू शकत नाही आणि बाबासाहेब म्हटलं की संविधान नाकारता येत नाही. गिरीश महाजनकडनं अशी चूक कशी काय होते? मी परेड संचलनामध्ये होते, मी युनिफॉर्मवर होते आणि मला ते धुमसत होतं. मला माहीत नाही, अभी नाही तो कभी नाही हे मला त्यावेळेस लक्षात आलं. मी आतुरतेने त्यांचं संचलन होण्यापूर्वी त्यांचं भाषण, मार्गदर्शन ते ऐकलं, पण कुठेही बाबासाहेबांचा उल्लेख नव्हता. सूत्रसंचलन चालू होतं, तिथेही कुठे बाबासाहेबांना मानवंदना दिली नव्हती. मग हा आम्हाला नाकारण्याचा पुन्हा एकदा त्यांनी सुरू केलेला हा प्रयत्न मला हाणून पाडायचा होता किंवा एक माणूस, एक आत्मभान मला राखायचं होतं. म्हणून मी फक्त विनंती केली की त्यांना कुठल्याही प्रकारचं डिस्टर्ब न होता माझ्या भावना, त्यांची चूक मला निदर्शनास आणून द्यायची होती. म्हणून सूत्रसंचालक मॅडमला म्हटलं की ते कामात व्यस्त आहे, ते पारितोषिक वितरण करताय, मला फक्त इथून साहेबांशी 2 मिनटं बोलू द्या. परंतु त्यांनी माईक माझ्या हातात दिला नाही आणि मला त्यावेळेस असं वाटलं की ह्यांचं काम चालू आहे, ह्या सूत्रसंचलन करताय आणि मला एवढंच म्हणायचं होतं की त्यांनी केलेली चूक मला दुरुस्त करायची होती. मी डॉक्टर बाबासाहेबांचा तिथे जयघोष केला आणि त्यानंतर लगेचच पोलिसांनी मला अपराध्यासारखं पकडून.
महाराष्ट्रात घडलंय नाशिक जिल्ह्यामध्ये, ते असं अवमानास्पद घडायला नाही पाहिजे. कारण बाबासाहेबांचा उल्लेख न करणं म्हणजे तुम्ही मुद्दाम हे करताय, असं आमचा आक्षेप आहे.
Girish Mahajan यांना आम्ही ज्यावेळेस विचारलं तर त्यांचं म्हणणं होतं की माझ्याकडनं ते चुकीने झालं, ते गैर व्यक्त करतो त्यावर.
बरं ठीक आहे, त्यांचं म्हणणं असं आहे ना, अनावधानाने. ते माननीय मंत्री महोदय आहेत, त्यांच्याकडे अनावधानाने हा शब्दच मुळात त्यांच्या पदाला शोभत नाही. त्यांनी असं बोलायलाच नको आहे. जर ते म्हणताय आज अनावधानाने झालं, उद्या उठून जर का अजून एखादे दुसरे कोणी मंत्री महोदय आहेत, त्यांचं भाषण होतंय, मग ते पण तर हेच म्हणतील आणि वेळ मारून नेतील की आमच्याने अनावधानाने झालं म्हणून. हा शब्द ॲक्च्युली त्यांच्या पदाला.
प्रजासत्ताक दिन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधान लिहिलं त्या संविधान निर्मात्याचा विसर गिरीश महाजनला पडलाय. गिरीश महाजनची अक्कल ठिकाणावर आणण्याचं काम आज एका पोलीस महिला कर्मचारी भारतीय महिलेने केलंय आणि आम्ही तिला सॅल्यूट करतो. ती खरी भारताची सैनिक आहे. तिला सहन झालं नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि नाशिकचा पालकमंत्री बाबासाहेबांना विसरतो, बाबासाहेबांचं नाव घेतच नाही, ज्यांचं काही योगदान नाही त्या महापुरुषांचं नाव, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जाणीवपूर्वक टाळलं. लाज वाटली पाहिजे गिरीश महाजन. आणि जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विसर पडला असेल तर लक्षात आणून द्यायला गिरीश महाजन काही वेळ लागणार नाही, लक्षात ठेवा.